मित्रांनो, आता मी देवळाच्या परिसरात आलो आहे आणि उद्या सान्वी आणि अथर्व मुंबईला जाणार आहे, तर त्यानिमित्ताने त्यांना मी या गावच्या नदीमध्ये खेळण्यासाठी घेऊन आलो. तर आता ते इथे एन्जॉय करतायत आणि मी बाजूला बसून त्यांच्यावरती लक्ष ठेवतो. चला, जसजसे त्यांचे एन्जॉयमेंट चालू होईल मी तुम्हाला दाखवत आहे. आता मध्ये ब्रेकफास्टसाठी रेस्ट घेतला आहे आणि हे दोघे पण आता ब्रेकफास्ट करतायत. आम्ही घरातून येताना मारी बिस्किट घेऊन आलो होतो.
मित्रांनो, सान्वी आणि अथर्वला खेळताना बघून हे दोघेही छोटे पाण्यामध्ये खेळण्यासाठी आले, तर ते पण एन्जॉय करतात.
झाला साबण लावला रे.
आता आमच्या निघण्याचा टाईम झाला आहे, तर चला.
पाणी फालतो.
मित्रांनो, आता शेवटचा राऊंड चालू आहे. त्यांना त्यांना शेवटची दहा मिनटं दिलेत मी खेळायला, कारण ऑलमोस्ट वन आवर कंप्लीट झाला आहे. तर आता ते शेवटचे एन्जॉय करतायत, मग आम्ही घरी जायला निघू. जर तुम्ही ह्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल आणि हा मुला लहान मुलांचा व्हिडिओ पाण्यामध्ये एन्जॉय करतानाचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.